हॉटेलमध्ये ज्या पद्धतीचं सांबार असतो ना, तसा टेक्चर, रंग, चव येण्यासाठी हॉटेलमध्ये काही सिक्रेट पद्धत वापरली जाते. आज त्याचकरिता आपण एकदम पारंपरिक पद्धतीचं हॉटेल पद्धतीने सांबार पाहणार आहोत आणि त्याचे काही सिक्रेट पण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत. तर मी इथे तूरडाळ आणि मूग डाळ समप्रमाणात भिजत घातली होती, म्हणजे अर्धी वाटी तूर डाळ तर अर्धी वाटी मूग डाळ. तुम्ही फक्त तूर डाळ घेतली तरी चालेल. अर्धा तास अगोदर मी ही डाळ भिजत घातली होती. आता या भाज्या पाहू. तर वांगी, लाल भोपळा आणि दुधी चिरून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. या भाज्या धुवून घेऊ आणि या भाज्या डाळीसोबतच शिजवून घेऊ. तर या भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. कुकरमध्ये घालून घेऊ. शेवगा पण स्वच्छ धुवून घेतला आहे. यामध्ये शेवगा घालूयात आणि एक टोमॅटो चिरून घालूयात. आणि झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊयात. तोवर सांबार मसाला बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये तेल पण घातले आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा, 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा तांदूळ घालून मिनिटभर परतून घेऊ. आता यामध्ये सुक्या मिरच्या, 3 कळ्या लसूण, अर्धा इंच आल्याचा तुकडा, अर्धा चम्मच मेथी, 1 चमचा धने, थोडं ओलं खोबरं आणि हिंग घालूयात. गॅस बंद करूनच आपल्याला हिंग घालायचे आहे. आता हे मसाले थोडं गार करायला ठेवूया. थोडं गार झालेत, हे मसाले मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे. आता फोडणी घालूयात. त्यासाठी एक कढईमध्ये तेल घालू आणि तेल गरम करायला ठेवू. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी, जिरा, मेथी, उडीद डाळ, सुक्या मिरच्या, कढीपत्ता.
आणि थोडा कांदा घालून परतून घेऊ. कांदा मी खूप बारीक न चिरता थोडा मोठाच ठेवला आहे. यामध्ये हळद घालूया आणि शिजवलेली डाळ घालून लगेचच झाकण ठेवूयात. मिनिटभरानंतर डाळ ढवळून घेऊ आणि यामध्ये वाटलेला मसाला घालूयात. मसाला घालून परत एकदा डाळ चांगल्यापैकी ढवळून घेऊया. तुम्हाला कितपत जाड पातळ पाहिजे त्यानुसार पाणी घालून घ्या. तुमच्या आवडीनुसार कन्सिस्टन्सी ठेवा. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आला आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि यामध्ये चिंचेचं पाणी घालूया. 2 चम्मच साखर, कोथिंबीर आणि आपण शेवगा कुकरमधून वरच्यावर काढून घेतल्या होत्या त्या घालून घेऊ आणि दणकून एक उकळी काढू. तयार आहे आपलं सांबार. हे असं सांबारचं मसाला घरच्या घरी हॉटेल स्टाईल कसा बनवायचा आणि याच मसाल्यांनी आपल्या सांबाराला रंग, चव, टेक्स्चर फार छान येतो आणि अगदी हॉटेलसारखा चव येतो. तर तुम्ही नक्की सांबाराची रेसिपी करून पहा आणि कशी झाली कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.